श्री swami samarth. फक्त एकदा माझा संदेश ऐकून बघा, पुन्हा काही मागण्याची गरज पडणार नाही. स्वामी भक्तांनो, स्वामी महाराज म्हणतात, बाळा, हा माझा संदेश हा तुझ्यासाठी महत्त्वाचा ठरणार आहे आणि हा संदेश तुमच्या आयुष्यावर मोठा प्रभाव टाकू शकतो. तुम्हाला कोणतेही आणि कितीही अडथळे आले तरीही मी तुमच्या पाठीशी आहे. तुमच्या सर्व प्रार्थना आता चमत्कार होऊन पूर्ण होतील, हे लक्षात ठेवा. तुम्हाला प्रत्येक संकटातून मी बाहेर नक्कीच काढून. हे जर तुम्ही स्वामी भक्त असाल तर असा स्वामींचा संदेश ऐकण्यासाठी आमच्या या व्हिडिओला एक लाईक करा आणि सपोर्ट करण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भाग्यवंत ठराल. श्री swami samarth, जय जय श्री swami samarth. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तुम्ही देखील स्वामींना मानत असाल तर कमेंटमध्ये श्री swami samarth, जय जय श्री swami samarth नक्की लिहा आणि चुकता शेअर करा. कोणाशी सध्याची स्थिती बघून त्यांची खिल्ली उडवू नका, कारण काय इतका बलवान आहे की तो सामान्य कोळशाला देखील हिरा बनवतो. कधीच कोणाच्या डोळ्यात पाणी येऊ देऊ नका. जीवनात वेळ वाईट व चांगली कशीही असो, पण चांगल्या वेळ वाईट काम करू नका, जेणेकरून वाईट वेळेत लोक सोडून जातील. काही वेळाने ती तुम्हाला मुद्दाम अपेक्षित संकट देते. ते फक्त आपले कोण आहे आणि परत कोण आहे याची ओळख करून देण्यासाठी. एक व्यक्ती अनुभव देते आणि चांगली व्यक्ती साथ देते. किती दिवसाचे आयुष्य आहे, आजचे अस्तित्व उद्या नाही, म्हणून जगावे हसून खेळून, कारण या जगात उद्या काय होणार हे कोणालाच माहीत नाही. सत्य प्रामाणिकपणाने आपले कार्य करत राहा. अरे बाळा, उदास असशील तर माझे नाव दोन हात, हसशील तर माझे ध्यान. काही मार्ग भेटत नसेल तर माझ्या विचारात आठवा, मी तुझा अंतरात्म्याचा आहे. मी तुला निराश होऊ देणार नाही. या कलियुगात तुला एक ते देखील सोडणार नाही.
जो तू मानशील खेळतो आहे त्या तुला मार्ग दाखवत राहणार. सुख हवेच आहे असा अट्टहास करू नकोस, कारण प्रत्येक परिस्थितीत सुख लपलेलं आहे. जसे दूध आधी लपलेले असते तसेच तुझ्या कर्माचे रवीने घुसळून लपवलेले सुख बाहेर येईल. स असं म्हणतात, काळजी करणारी माणसे भेटायला भाग्य लागतात आणि अशी माणसे भेटली आहे हे कळायला जास्त भाग लागते. आपला पूर्ण वेळ स्वतःला घडविण्यासाठी खर्च करा, म्हणजे इतरांना दोष देणारा आपली वेळ वाया जात नाही आणि इतरांचा दोष पाहायला वेळ मिळणार नाही. नियत कितीही चांगली असू द्या, दुनिया आपल्या देखाव्यावरून आपली किंमत ठरवते आणि आपल्या देखावा किती चांगला असू द्या, तो परमेश्वर आपली नियत ओळखून फळ देतो. आपण आपले काम नेहमी वाहत्या पाण्यासारखे करत राहिले पाहिजे. ज्या प्रामाणिकपणा असेल तर त्या वाहत्या पाण्यामुळे जो काही वाईट कचरा असेल तो आपोआप किनाऱ्याला लागेल. तुम्ही देखील स्वामींना मानत असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ नक्की लिहा. स्वामी शक्तीवर विश्वास असल्यास तर तुम्ही नक्कीच या स्वामी समर्थ मराठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण हा चॅनल स्वामी शक्तींवर विश्वास ठेवणाऱ्या लोकांसाठी आहे. नक्कीच तुम्हाला या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायला हवं. विश्वास असेल तरच करून घ्या सबस्क्राईब आणि चुकता शेअर करा, न चुकता शेअर करा. तुम्हाला जर वाटत असेल कशाना स्वामींना त्रास द्यायचा आपले दुःख सांगून, अशा वेळी समजा मला त्रा खरा त्रास तो आता देत आहे. काही सांगून जीवनात कुठलेही वर आपले तरी स्थिर राहा, कारण तुला मनात माझे प्रतिबिंब दिसेल. विवेक बुद्धीने विचार करून निर्णय घेतला असेल तर माघार घेऊ नकोस. श्री स्वामी समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ.